वाळू हातातून सुटून गेली हळूहळू, वाळू हातातून सुटून गेली हळूहळू, ती माझ्या आयुष्यातून निघून गेली हळूहळू. वाळू हातातून सुटून गेली हळूहळू, ती माझ्या आयुष्यातून निघून गेली हळूहळू. धुकं पहाटेचं विरळून गेलं हळूहळू, धुकं पहाटेचं विरळून गेलं हळूहळू, मीही तिला विसरून गेलो हळूहळू. धुकं पहाटेचं विरळून गेलं हळूहळू, मीही तिला विसरून गेलो हळूहळू. कोळी जाळं विणून गेला हळूहळू, कोळी जाळं विणून गेला हळूहळू, जखम हृदयाची भरून गेली हळूहळू, जखम हृदयाची भरून गेली हळूहळू. तारा एक निखळून गेला हळूहळू, तारा एक निखळून गेला हळूहळू. लोक मला आजमावून गेले हळूहळू, लोक मला आजमावून गेले हळूहळू. कामापुरता मामा होऊन गेलो हळूहळू, कामापुरता मामा होऊन गेलो हळूहळू. रीत दुनियाची ही, रीत दुनियाची ही, मीही शिकून गेलो हळूहळू हळूहळू. महापूर वाट लावून गेला हळूहळू, महापूर वाट लावून गेला हळूहळू. दुनियादारी बाप आठवून गेला हळूहळू, दुनियादारी बाप आठवून गेला हळूहळू. धन्यवाद. दुसरी कविता सादर करतोय, छोटीशीच आहे. विशाल. त्या दिवशी ती मला शेवटचा बाय करून बोलली, त्या दिवशी ती मला शेवटचा बाय करून बोलली, काळजी घे स्वतःची. त्या दिवशी ती मला शेवटचा बाय करून बोलली, काळजी घे स्वतःची आणि सिगारेट कमी कर, आणि सिगारेट कमी कर. त्या दिवशी मी रडलो नाही, त्या दिवशी मी रडलो नाही, हा पण त्या दिवसानंतर मी कधी हसलोही नाही, हा पण त्या दिवसानंतर मी कधी हसलोही नाही. त्या दिवशी ती मला शेवटचा बाय करून बोलली, त्या दिवशी ती मला शेवटचा बाय करून बोलली, भेटेल तुला मुलगी माझ्यापेक्षाही सुंदर, भेटेल तुला मुलगी माझ्यापेक्षाही सुंदर. त्या दिवशी मी हरलो नाही, त्या दिवशी मी हरलो नाही, हा पण त्या दिवसानंतर मी कधी जिंकलोही नाही.
त्या दिवशी ती मला शेवटचा बाय करून बोलली, शेवटचं, त्या दिवशी ती मला शेवटचा बाय करून बोलली, माझ्या मुलाला तुझ्या नावानेच हाक मारेन. त्या दिवशी ती मला शेवटचा बाय करून बोलली, माझ्या मुलाला तुझ्या नावानेच हाक मारेल. त्या दिवशी मी मेलो नाही, त्या दिवशी मी मेलो नाही. हा, पण त्या दिवसानंतर मी कधी जगलोय नाही, त्या दिवसानंतर मी कधी जगलोय नाही. धन्यवाद.